श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब हरपळे, भाजप वैद्यकीय आघाडीचा प्रदेशाचा संयोजक. आज या ठिकाणी जत या ठिकाणी डॉक्टर रवींद्र आरळी सर आणि ते सर्व जतमधील भाजपचे सर्व पदाधिकारी यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला बोलवलं. या ठिकाणी माझ्याबरोबर डॉक्टर उज्ज्वला हाके या ओबीसी महिला मोर्चाच्या प्रदेशाच्या अध्यक्ष आहेत, डॉक्टर प्रज्ञा हितनाळीकर मॅडम आहेत, त्या सहसंयोजक आहेत आहेत आणि या ठिकाणी अहिल्यादेवींचं जे कार्य आहे ते संपूर्ण त्यांनी केलेलं कार्य सगळ्यांना सांगण्यासाठी आणि ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. अहिल्यादेवींचं कार्य सगळ्यांना सांगतोय, त्यांच्या कार्याची ओळख सगळ्यांना करून देतोय. त्यांचं असणारं सुशासन असेल, मंदिरांचं जीर्णोद्धार असेल, सतीची प्रथा बंद करणं असेल, त्यांनी जे काही सगळं काम केलेलं आहे चांगल्या पद्धतीने ते सगळं आम्ही अहिल्यादेवींचं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी आम्हाला सर्वांना आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.
येळकोट येळकोट. नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला हाके. आज जत शहरामध्ये डॉक्टर र रवींद्रजी आरळी सर यांच्या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या महोत्सवाच्या निमित्ताने आज या ठिकाणी वैद्यकीय आघाडी भाजप याचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे, त्याचबरोबर वैद्यकीय आघाडीच्या उपाध्यक्षा डॉक्टर प्रज्ञा हितनाळीकर मॅडम, त्याचबरोबर गोरडताई आणि आणखीन त्यांचे सर्व सहकारी यांनी आरळी साहेबांच्या कॉलेजमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने विद्यार्थी असतील, तेथील त्यांचे स्टाफ असेल, या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आम्हाला बोलवलं आणि अहिल्यादेवींच्या कार्यकर्तृत्वाचा सर्वांनी त्या ठिकाणी गौरव केला. अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी अठ्ठावीस वर्षे अत्यंत कुशल असा लोकाभिमुख असा प्रशासक कारभार केला. लोकांना त्या महाराणी म्हणून नाही आल्या तर जनतेची आई म्हणून त्यांनी जनतेची सेवा केली. ईश्वराने सोपवलेलं दायित्व म्हणून त्यांनी एक विश्वस्त म्हणून अत्यंत सफल असा राज्यकारभार अठ्ठावीस वर्ष केला आणि प्रजेला सुखी केलं आणि प्रजेमधील प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत जाऊन त्यांनी समाजहिताचं काम केलं. पशुपक्षी असतील, प्राणी असतील, अगदी किडामुंगींना सुद्धा उपाशी न राहील अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये केलेली होती आणि त्या म्हणूनच अत्यंत एक जगातीलच नाही तर देशातील अशा उत्तम अशा प्रशासक महाराणी म्हणून त्यांचा गौरव केला जातो आणि या त्यांच्या सर्व कार्याची ओळख आपल्या देशवासियांना व्हावी म्हणून भारतीय जनता पार्टीने पूर्ण देशभरामध्ये अहिल्यादेवींच्या या कार्याचा गौरव, त्यांनी देव, देश, धर्म आणि मानवतेच्या कल्याणासाठी जे जे काम केलं ते सर्वांच्या समोर आज परत आलं पाहिजे आणि त्यांच्या या सर्व कार्यातून आपण प्रेरणा घेऊन आपल्या देशामध्ये पुन्हा राष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रप्रेम आपल्याला जागृत व्हावं आणि त्यातून प्रेरणा मिळून आपण सर्वांनी अत्यंत चांगलं काम आपल्या देशासाठी करावं, आपल्या स्वतःसाठी करावं आणि देशहित घडवावं यासाठी अत्यंत मोठे कार्यक्रम दिलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाचा भाग म्हणूनच आज आम्ही इथे आलोत. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये डॉक्टर आरळी सर आणि आज या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने अहिल्यादेवींच्या हा जो या ठिकाणी पुतळा या ठिकाणी स्थापित करून जयंतीचा महोत्सव करणारी ही सर्व कमिटी आहे, त्यातील खरं कमिटीच्या सर्वांचीच नावं मला माहिती नाहीत, पण सर्वांचं मी मनापासून आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि या ठिकाणी तुमच्या कार्यामध्ये या आनंदामध्ये सहभागी करून घेतलं, म्हणून मी मनाची मी सर्वांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रज्ञा हिटनाळीकर. खास आरळी सरांच्या आमंत्रणामुळे आम्ही आज इकडे आलेले आहोत. हां, हॅलो. आज आम्ही अ, अ, अहिल्यादेवी होळकरांच्या ते तीनशेव्या जयंतीनिमित्त इथे सगळेजण आलेले आहोत आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांनी खूप चांगलं काम करण्यासाठी बी जे पीने सांगितलेलं आहे, तर ते आम्ही पार पाडण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रात फिरत आहोत. धन्यवाद.
आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं या तीनशेवा जयंती सोहळा उत्सव जतमध्ये सुद्धा योग्य पद्धतीनं व्हावा याच्यासाठी याची सुरुवात म्हणून आज आमच्या वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्राचे प्रमुख वैद्यकीय आघाडी संयोजक डॉक्टर बाळासाहेब हरपळे सर आणि त्यांच्या सम समवेत आलेले डॉक्टर उज्ज्वला हाक्के मॅडम आणि डॉक्टर हिटनळीकर मॅडम या सर्वांनी खास करून इथं येऊन मार्गदर्शन केलं. सिनर्जी आणि आपल्या सर्व आमच्या जतच्या सर्व संस्थेचा स्टाफ, सर्व डॉक्टर मंडळी इथं या कार्यक्रमात उपस्थित होते आणि त्याच पद्धतीनं अनेक फ्लेक्स लावणं, अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचा संपूर्ण परिचय जत आणि आसपासच्या सर्व लोकांना करून देणं हा त्यातल्या मागचा हेतू आहे. आणि नेहमीप्रमाणे या चौकामध्ये विशेषतः संतोष मोठे असतील, त्यांची सर्व टीम हा मोठ्या प्रमाणात हा अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आम्ही सर्व मिळून साजरी करत आहोत. याबद्दल सर्व संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः पुण्याहून हे सर्व टीम इथं येऊन ही जनजागृती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त करीत आहे. या सर्व टीमचं पण मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.